नमस्कार. Police भरतीच्या बुद्धिमत्ता चाचणीमध्ये नात्यांवरचे प्रश्न आले की डोकं फिरायला लागतं, नाही का? अरे बापरे, तो तिचा कोण आणि ती त्याची काय लागते, हे सगळं वाचता वाचताच डोक्यात गोंधळ उडतो. पण काळजी करू नका. आज आपण हाच गुंता सोडवण्यासाठी एक जबरदस्त आणि एकदम सोपी पद्धत शिकणार आहोत. चला सुरुवात करूया. तर आज आपण काय काय करणार आहोत? सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊ की हे प्रश्न इतके अवघड का वाटतात. मग एक अशी सोपी चित्रकला शिकू ज्यामुळे उत्तरं अगदी सहज सापडतील. त्यानंतर परीक्षेमध्ये आलेले काही खरेखुरे प्रश्न सोडवून बघू, काही सामान्य चुका कशा टाळायच्या हे पाहू आणि हो, सगळ्यात शेवटी तुमच्यासाठी एक चॅलेंजसुद्धा असेल. तयार आहात मग? चला तर मग सुरू करूया. सगळ्यात आधी हे समजून घेऊया की नेमकं काय आहे जे या नात्यांच्या प्रश्नांना इतकं चक्रावून टाकणारं बनवतं.
हा बघा, 2023च्या परीक्षेतला प्रश्न आहे. माला मीराला म्हणाली, तुझ्या भावाच्या पत्नीची आई माझी आजी लागते. तर मीरा मालाची कोण? थांबा थांबा. भाऊ, मग त्याची पत्नी, तिची आई, मग आजी. अरे देवा, डोक्यातच सगळी खिचडी होते नाही का? मनातल्या मनात जर हिशोब लावायला गेलो तर उत्तर हमखास चुकतं. पण थांबा, यावर एक एकदम सोपा उपाय आहे. काय होईल जर आपण हा सगळा शब्दांचा खेळ कागदावर उतरवला तर?
तर हीच आहे ती जादूची कांडी. डोक्यात विचार करण्याऐवजी कागदावर एक साधंसं चित्र काढायचं. हीच ती गुरुकिल्ली आहे जी नात्यांच्या प्रश्नांचं कोणतंही मोठ्यातलं मोठं कुलूप उघडेल. चला बघूया हे कसं करायचं ते.
आता हे बघा, हे आहेत आपले सिक्रेट कोड्स. घाबरू नका, हे खूपच सोपं आहे. पुरुष असेल तर चौकोन काढायचा, स्त्रीसाठी गोल. लग्न झालं असेल तर दोघांमध्ये बरोबरचं चिन्ह वापरायचं. भाऊ बहीण असतील तर एक आडवी रेष आणि पिढी दाखवायची असेल म्हणजे आई वडील आणि मुलं तर उभी रेष. झालं, एवढंच आहे. या 5 चिन्हांमध्ये मोठ्यातला मोठा प्रश्न सुटतो.
चला तर मग आता ही नवी शक्ती वापरून बघूया. थेट परीक्षेतील काही प्रश्न घेऊ आणि बघूया हे सगळं खरंच किती सोपं होतंय ते. हा बघा, एक क्लासिक प्रश्न. वाचायला मोठा वाटतो, पण घाबरायचं काहीच कारण नाही. आपण एक एक वाक्य वाचू आणि मस्तपैकी आपलं फॅमिली ट्री म्हणजे नात्यांचं चित्र काढू. चला करूया सुरुवात.
ओके, पहिलं वाक्य, ए हा बीचा भाऊ आहे. म्हणजे काय? ए पुरुष आहे म्हणून त्याच्यासाठी काढूया एक चौकोन. तो बीचा भाऊ आहे म्हणून दोघांमध्ये एक आडवी रेष, भावंडांची रेष. आता बी कोण आहे, मुलगा की मुलगी, हे आपल्याला अजून माहीत नाही, म्हणून त्याला तसंच ठेवू. पुढची माहिती काय? सी हे एचे वडील आहेत. वडील म्हणजे पुन्हा पुरुष, म्हणून सीसाठी एक चौकोन. आणि ते एचे वडील आहेत म्हणजे ते बीचे सुद्धा वडील झाले, बरोबर? म्हणून ए आणि बीच्या वर एक उभी रेष काढून आपण सीला जोडू. बघा, आपलं अर्धचित्र तर तयार झालं सुद्धा.
आता पुढची पिढी जोडूया. ई ही बीची मुलगी आहे. मुलगी म्हणजे गोल, बरोबर? तर बीच्या खाली एक गोल काढून तिला ई नाव देऊ. आता पुढे डी हा ईचा भाऊ आहे.
भाऊ म्हणजे चौकोन आणि ते भावंड आहेत, म्हणून ईच्या बाजूला एक चौकोन काढून आडव्या रेषेने जोडू आणि त्याला डी नाव देऊ. म्हणजे हे दोघे कोणाची मुलं झाली? बीची.
आणि हे बघा, आपलं चित्र आता पूर्ण झालंय. बघा बरं, शब्दांचा तो सगळा गुंता निघून गेला आणि नाती एकदम स्पष्ट दिसायला लागलीयत. आता पुन्हा आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊया. प्रश्न काय होता? डीचा काका कोण? आता चित्रात बघा, डीचे पालक आहेत बी आणि त्यांचा भाऊ कोण आहे हे आपल्याला शोधायचंय.
उत्तर तर आपल्या डोळ्यासमोर आहे. चित्र एकदम स्पष्टपणे दाखवते की डीचे पालक बी आहेत आणि बीचा भाऊ ए आहे. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो? ए हा डीचा काका आहे. पाहिलं किती सोपं झालं? एकदा चित्र काढलं की उत्तर शोधायला सेकंड पण लागत नाही.
चला, अजून एक उदाहरण घेऊया, म्हणजे ही पद्धत एकदम डोक्यात फिट बसेल. हा प्रश्न पण 2023च्या पेपरमधलाच आहे. नियम तेच, पद्धत तीच. प्रश्न आहे, सुनीता ही आनंदची पत्नी व स्वराजची बहीण आहे. रामदास स्वराजचे वडील आहेत, तर रामदास हे आनंदचे कोण?
चला, चित्र काढायला सुरुवात करूया. पहिलं वाक्य, सुनीता ही आनंदची पत्नी, म्हणजे सुनीतासाठी गोल, आनंदासाठी चौकोन आणि दोघांमध्ये बरोबरचं चिन्ह, कारण ते विवाहित आहेत. पुढे, सुनीता ही स्वराजची बहीण आहे, म्हणजे सुनीता आणि स्वराज यांच्यात भावंडांची आडवी रेष येईल. आतापर्यंत सोपं आहे, नाही का?
आता पुढचा भाग, रामदास स्वराजचे वडील आहेत. आता एक मिनिट विचार करा, जर रामदास स्वराजचे वडील असतील आणि स्वराज हा सुनीताचा भाऊ असेल, तर रामदास हे सुनीताचेही वडील झाले, बरोबर? अगदी बरोबर. म्हणून आपण रामदास चौकोन यांना त्या दोघांच्या वरच्या पिढीत दाखवू आणि उभ्या रेषेने जोडू.
आणि आपलं हेही चित्र पूर्ण झालं. आता प्रश्न काय होता? रामदास हे आनंदचे कोण? चला, चित्रात बघूया. रामदास हे आनंदच्या पत्नीचे म्हणजे सुनीताचे वडील आहेत. आणि आपल्या बायकोच्या वडिलांना आपण काय म्हणतो? सासरे. अगदी बरोबर. बघा किती सहज आणि अचूक उत्तर आलं. ठीक आहे, ही चित्र काढायची पद्धत खरंच खूप कामाची आहे. पण परीक्षेमध्ये ना कधीकधी शब्दांचे असे काही सापळे रचलेले असतात की सगळं येत असूनही उत्तर चुकतं. चला, असाच एक महत्वाचा सापळा पाहूया ज्यापासून आपल्याला सावध राहायचं आहे.
हे दोन शब्द बघा, एकुलती एक मुलगी आणि एकुलते एक अपत्य. यात जमीन अस्मानाचा फरक आहे. जेव्हा म्हटलं जातं एकुलती एक मुलगी, तेव्हा त्याचा अर्थ होतो की तिला दुसरी बहीण नाही, पण तिला एक किंवा त्यापेक्षा जास्त भाऊ असू शकतात. याउलट जेव्हा म्हटलं जातं एकुलते एक अपत्य, तेव्हा त्याचा अर्थ होतो की ती एकटीच आहे, तिला ना भाऊ आहे ना बहीण. हा छोटासा फरक आहे ना, तो पूर्ण उत्तर बदलू शकतो. त्यामुळे प्रश्न वाचताना हे शब्द आले की लगेच अलर्ट व्हायचं.
तर आपण पद्धत शिकलो, सराव केला आणि शब्दांच्या सापळ्यांपासनं कसं वाचायचं हे पाहिलं. आता वेळ आली आहे हे सगळं ज्ञान वापरण्याची.
फक्त ह्या तीन सोप्या पायऱ्या लक्षात ठेवा. एक, प्रश्न एकदम शांतपणे वाचा. दोन, प्रत्येक माहितीनुसार चित्र काढत जा. आणि तीन, पूर्ण चित्र तयार झाल्यावरच उत्तराचा विचार करा. घाई करायची नाही, गोंधळून जायचं नाही. मग उत्तर कधीच चुकणार नाही.
आणि आता तुमच्यासाठी एक आव्हान. हा प्रश्न ठाणे Police Bharti 2023मध्ये विचारला गेला होता. म आणि न बंधू आहेत, ओ आणि प भगिनी आहेत. मचा मुलगा पचा बंधू आहे, तर न आणि ओ यांच्यामधील नाते काय? आता इथेच थांबा, एक कागद आणि पेन घ्या आणि आपण जी पद्धत शिकलो तिचा वापर करून हे कोडं सोडवण्याचा प्रयत्न करा. मला पूर्ण खात्री आहे, तुम्हाला उत्तर नक्कीच मिळेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे सराव, सराव आणि फक्त सराव. तुम्ही जितका जास्त सराव कराल, तितकी या प्रश्नांवर तुमची पकड घट्ट होईल. शुभेच्छा.